36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सांगोला येथील राष्ट्रवादी भवन येथे रवींद्र कांबळे यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये माजी आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंके पाटील यांच्या हस्ते सांगोला येथे प्रवेश केलाय. रवींद्र कांबळे यांच्याकडे चांगलं उत्कृष्ट संघटन कौशल्य आहे. त्यांनी या अगोदर काँग्रेसमध्ये सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम केलंय. काँग्रेस पक्षामध्ये असताना सोलापूर जिल्ह्यामध्ये डिजिटल नोंदणी, पक्षाचे विविध आंदोलने मिळावे यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि उल्लेखनीय कामगिरी केली होती. तसेच सतत सामाजिक चळवळीमध्ये जनसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ते नेहमीच पुढाकार घेत आहे. जिल्हाध्यक्ष माननीय दीपक आबा साळुंके पाटील म्हणालेत की रवींद्र कांबळे यांनी पक्ष संघटन वाढवण्यासाठी प्रयत्न करावा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार त्यांनी सामान्य जनतेपर्यंत पोहोचवावा असं आपलं मत व्यक्त केलंय. त्यावर कांबळे यांनी सुद्धा पक्षासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचं बोलून दाखवलंय. पक्ष संघटना वाढवणे, पक्षाचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवणे इत्यादी कामांमध्ये माझा पुढाकार असेल असं अभिवचन दिलंय. यावेळी माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सांगोला शहराध्यक्ष तानाजी काका पाटील, सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते ॲडव्होकेट महादेव कांबळे, राजुरी ग्रामपंचायतचे माजी सरपंच सुभाष काटे, मांजरी ग्रामपंचायत सरपंच सचिन भुसे, माजी सरपंच मांजरी अशोक शिंगारे, गजानन काळे, सुखदेव जांगळे, अनिल पारसे, भारत काटे, समाधान जावीर, रोहित पवार, पत्रकार दादासो इंगोले इत्यादी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. रवींद्र कांबळे यांच्या सर्व पदाधिकारी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. न्यूज G9 महाराष्ट्रसाठी प्रतिनिधी राजेंद्र दीनानाथ लोखंडेसह नूर मोहम्मद मनेरी, सांगोला.